हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? चला तर मग आज मी तुम्हाला एक नवीन रेसिपी दाखवणार आहे, व्हेज फ्रँकी. त्यासाठी घेतलेला आहे धणे, हळद, तिखट, दालचिनीचे तुकडे, शहाजिरं, काळी मिरी, लवंगा आणि बडीशेप. हे आपण एका कढईमध्ये टाकून एक दोन मिनटं याला परतवून घेऊया. कलर वगैरे चेंज होऊ द्यायचा नाही आहे, फक्त मसाल्यांचा सुगंध यायला लागला की फ्लेम ऑफ करायची आहे. त्यानंतर हे मिश्रण आपण वाटून घेऊया. फ्रेंड्स, हे नक्की मसाला बनवून बघा, खरंच खूप फ्रँकी खूपच जास्त सुंदर होते. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे मैदा, त्यामध्ये मी ॲड केलेला आहे तेल आणि अशा पद्धतीने मळून घेतलं आहे. नंतर मी घेतलेत उकडलेले बटाटे, ते मी स्मॅश करून घेतलेत. नंतर मी कढईमध्ये घेते आहे दोन चमचे तेल, त्याच्यामध्ये मी ॲड करते आहे आलं लसूण पेस्ट. ही छान आपण त्याला परतवून घेऊया. आलं लसूण पेस्ट परतल्यानंतर मी याच्यामध्ये ॲड करते आहे एक चमचा तिखट, मीठ, दोन चमचे टोमॅटो केचप आणि दोन चमचे शेजवान चटणी. हे सगळं टाकून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही इथे हे छान परतून झाल्यावरती मी आता याच्यामध्ये ॲड करते स्मॅश केलेला बटाटा. बटाटा टाकल्यावरती आपण याला छान परतून घेऊया. त्यानंतर आपल्याला जो फ्रँकी मसाला बनवला आहे तो आपण याच्यामध्ये ॲड करूया. एक दोन चमचे, दोन मोठे चमचे ॲड ह्याच्यामध्ये मी ॲड केलेला आहे आणि छान ह्याला मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी मैद्याची चपाती लाटली आहे. ही पोळी आपण छान दोन्ही साईडून बटरवरती छान भाजून घेऊया. पोळी जाडसरच लाटायची आहे, एकदम पातळ लाटायची नाही आहे. तर मी ही पोळी दोन्ही साईडून छान शेकवून घेते आहे. पोळी छान शेकल्यावरती मी आता याच्यामध्ये ॲड करते जो आपण मसाला तयार केला होता तो ॲड करते. त्यावरती मी टाकते बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि किसलेलं चीज आणि याला आपण रोल करून आपली फ्रँकी तयार आहे. खरंच अतिशय सुंदर होते, तुम्ही नक्की करून बघा. Thank you.